नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दरवर्षी थंडी आली की दिल्ली, मुंबई, पुण्यासह महत्त्वाच्या शहरातील प्रदूषणाचा विषय चर्चेत येतो. त्याच्या बातम्या सातत्याने येत राहतात. हवेची गुणवत्ता खालवली, हवा बिघडली, हवा धोकेदायक झाली अशा प्रकारच्या बातम्यांचे हेडिंग पेपरमध्ये दिसू लागतात. प्रदूषणाची ही चर्चा हिवाळ्यातच अधिक का होते? उन्हाळा किंवा पावसाळ्यात हा विषय ठळकपणे समोर का येत नाही? हिवाळ्यातच प्रदूषण का वाढते? त्याचं नेमकं कारण काय असतं? महत्त्वाचं म्हणजे शहरात हिवाळ्यातील हवा धोकेदायक होते का? त्याबाबत आरोग्याची काळजी कशी घ्यायची? या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेत या भागात आपण समजावून घेत थंडी आणि वायू प्रदूषणाच्या बातमीतील ही स्टोरी उलगडणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. अशाच प्रकारचे वेगवेगळ्या विषयातील अभ्यासपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दर सोमवार आणि गुरुवारी या चॅनलवर मिळणार आहेत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. घड्याळाच्या काट्यावरच धावणाऱ्या कोणत्याही शहरातील नागरिकांना फारसा अडचणीचा नसलेला ऋतू म्हणजे हिवाळा. उन्हाळ्यात उन्हाच्या तीव्र झळा सहन होत नाहीत. अलीकडे तर उष्णतेच्या तीव्र लाटा सातत्याने येतात. तर पावसाळ्यात शहरं दरवर्षीच तुंबत असल्याने नागरिकांची तारांबळ उडते. सुरुवातीला हवा हवासा वाटणाऱ्या पावसाला शहरवासीय नंतर वैतागतो. त्यामुळं कोणता ऋतू आवडतं असं शहरातील नागरिकांना विचारल्यास अर्थातच हिवाळा आणि गुलाबी थंडी असं उत्तर बहुतांश लोक देतील. आरोग्यासाठी हिवाळा चांगला असल्याचं आपण जुन्या पिढीकडून ऐकत आलेलो आहोत. पण गेल्या काही दिवसांपासून आणि गेल्या काही वर्षांपासून हाच आवडता ऋतू आपल्याला सातत्याने धोक्याची घंटा देतो आहे. हा धोका आहे हवा प्रदूषणाचा. स्वच्छता आणि गुणवत्तेच्या बाबतीत आपण प्रत्येकजण कोणतीही तडजोड करीत नाही, पण जगण्यासाठी फुफ्फुसात घेत असलेल्या हवेची गुणवत्ता किती बिघडली हे कधीच पाहत नाही. त्याची जाणीव थंडी आपल्याला दरवर्षी करून देते. शहरात सध्या वाहनांची संख्या झपाट्याने वाढली आहे. रोजच हजारो नवी वाहने रस्त्यावर येत असतात. प्रत्येक माणसामागं एक वाहन अशी स्थिती बहुतांश शहरात महाराष्ट्रात झाली आहे. पुण्यात तर लोकसंख्येपेक्षा वाहनांची संख्या अधिक झाली आहे. वाहनांचा हा विषय आपण पुढे कधीतरी सविस्तर घेऊच, पण धूर ओकत रस्त्याने धावणाऱ्या या वाहनातून घातक वायू हवेत मिसळतात.
कारखान्यातून निघणारा धूर, बांधकामाच्या ठिकाणी आणि रस्त्यावरून उडणारे धुळीचे अतिसूक्ष्म कणही हवेत मिसळतात. हीच हवा आपण शरीरात घेतो. त्यामुळं हवेसह हे प्रदूषित कणही फुफ्फुसात जातात. हवेत अशा प्रदूषित कणांचे प्रमाण किती आहे हे वेगवेगळ्या शहरात रोजच मोजले जाते. त्याला Air quality index म्हणजे हवेचा गुणवत्ता निर्देशांक असं म्हटलं जातं. भारतीय उष्णदेशीय हवामानशास्त्र संस्थेच्या safar india या विभागाकडून हा निर्देशांक दररोज जाहीर केला जातो. हवेतील कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजनसह सूक्ष्म आणि अतिसूक्ष्म कण मोजले जातात. लोकांना सहज कळावं म्हणून त्याचं हवेतील कमी अधिक प्रमाण आकड्यात सांगितलं जातं. त्याच्यानुसार हवेची गुणवत्ता ठरवली जाते. सफर इंडियाच्या वेबसाईटवर आपण गेल्यास कोणत्याही नागरिकाला दिल्ली, मुंबई, पुणे, अहमदाबाद अशा शहरातील रोजच्या हवेची गुणवत्ता पाहता येते. हवेत अतिसूक्ष्म कणांचे प्रमाण 0 ते 50 असेल तर हवा उत्तम असते. 50 ते 100 या गटातील हवा समाधानकारक असते. 100 ते 200 या गटात हवेची स्थिती मध्यम असते. इथपर्यंत मानवी आरोग्याला फारसा धोका होत नाही. त्यानंतर मात्र 200 ते 300 या गटात हवेची स्थिती वाईट होते. 300 ते 400 अतिवाईट आणि 400च्या पुढे हवा धोकादायक स्थितीत पोहोचते. भारतातील सर्वाधिक प्रदूषित शहर असलेल्या दिल्लीत हिवाळ्यात बहुतांश वेळेला हवा धोकादायक स्थितीत असते. मुंबई, बंगळुरू, कोलकाता आणि पुण्यातही अनेकदा हवेची गुणवत्ता अतिवाईट या श्रेणीमध्ये पोहोचते. हवेच्या दर्जानुसार नागरिकांनी कोणती काळजी घ्यायची त्याच्या सूचनाही सफर इंडियाकडून दिल्या जातात. या सूचनाही आपण पुढे पाहणार आहोत. शहरात रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची संख्या वर्षभर तितकीच असते. प्रदूषण करणारे इतर घटकही सातत्याने निर्माण होत असतात. पण हवा नेमकी हिवाळ्यातच का बिघडते? त्याचे उत्तर आता आपण पाहूया. उन्हाळ्यात जमिनीवरील हवा तापते. साहजिकच तापलेली हवा हलकी होते आणि ती आकाशाच्या दिशेने वर जाते. परिणामी प्रदूषित कणही हवेसोबत वर जातात. त्यामुळे जमिनीलगत प्रदूषण आपोआपच कमी होतं. पावसाळ्यात पावसाच्या थेंबांसोबत प्रदूषित अतिसूक्ष्म कण खाली येऊन पाण्यात मिसळतात. त्यामुळं हवेतील प्रदूषण कमी होते. या दोन्ही ऋतूंच्या अगदी उलट स्थिती हिवाळ्यात होते. हिवाळ्यात हवा स्थिर असते. थंडी पडल्यानंतर हवा हलकी होते. त्याचा परिणाम म्हणून हवेतील प्रदूषित कण आकाशाच्या दिशेने वर जात नाहीत, तर ते जमिनीलगतच तरंगत राहतात. त्यामुळे दरवर्षी थंडीत प्रदूषण वाढते आणि ते चर्चेत येते. थंडीत शहरातील धुकंही बहुतांश वेळेला प्रदूषित असतं. त्यातूनच आपली आवडती थंडी आता प्रदूषणाच्या कारणाने आरोग्यास धोकादायक ठरते आहे.
हा थंडीचा नाही तर प्रदूषण वाढवणाऱ्यांचा आपला दोष आहे. थंडी केवळ धोक्याची सूचना आपल्याला देते. एका रिपोर्टनुसार जगभरात मानवाच्या एकूण मृत्यूपैकी 20% मृत्यू हवेच्या प्रदूषणामुळे होत असल्याचं वास्तव्य समोर आलंय. थंडीच्या कालावधीत सकाळी किंवा संध्याकाळी फेरफटका मारणे अनेकांना आवडते, पण याच काळात प्रदूषणाची तीव्रता अधिक असते. म्हणून श्वसनाचे विकार असलेल्या लोकांनी ऊन नसल्याच्या या काळात बाहेर जाणे टाळले पाहिजे. सफर इंडियाकडूनही तशा सूचना वेळोवेळी देण्यात येतात. मुळात ठणठणीत असलेल्या लोकांनीही अशा वातावरणात काळजी घेतली पाहिजे. प्रदूषण अधिक असलेल्या भागात सकाळी संध्याकाळी बाहेर पडणे टाळावे. बाहेर पडण्याची खरंच गरज असल्यास मास्क वापरणे कधीही उपयुक्तच. थंडीतील हे प्रदूषण कमी करण्यासाठी अलीकडे दिल्लीसारख्या शहरात कृत्रिम पाऊस पाडण्याचे प्रयोग केले जातात. कधी अवकाळी पाऊस येऊन प्रदूषण काही प्रमाणात दूर करतो, त्यातून तात्पुरता दिलासा मिळतो, पण मुळातीलच प्रदूषण कमी करण्यासाठी सातत्याने प्रयत्न आवश्यक आहेत. केवळ शासनाचेच नव्हे तर प्रत्येक व्यक्तीने आपापल्या परीने त्यात हातभार लावणे ही काळाची आणि प्रत्येकाच्या जगण्याची गरज झाली आहे. मित्रांनो, पुढील भागात अशाच एका नव्या विषयाच्या नव्या बातमीच्या स्टोरीसह आपण भेटूयात. नमस्कार.